बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. हातकणंगले इचलकरंजी रोडवरील कोरोची माळावर मुख्य रस्त्यावरच एक अनोळखी व्यक्ती रात्री बाराच्या दरम्यान पोलिसांच्या गस्ती पथकाला मृतावस्थेत आढळली. मृतदेहाच्या शरीरावर धारदार शस्त्रानं वार करून त्याचा खून केल्याचं सकृतदर्शनी स्पष्ट झालं. दरम्यान पोलिसांनी केलेल्या तपासामध्ये मृत व्यक्ती इचलकरंजीची असून त्याचं नाव भरत पांडुरंग येसाळ असल्याचं स्पष्ट झालं. मयत छत्तीस वर्षीय होता. या घटनेमुळे हातकणंगले इचलकरंजी परिसरात खळबळ उडाली आहे.
हातकणंगले तालुक्यातील इचलकरंजी इथल्या मानस हॉटेलच्या पिछाडीस असणाऱ्या रेणुका झोपडपट्टीमध्ये भरत पांडुरंग येसाळ हे कुटुंबासह राहत होते. ते ट्रकचे मिस्त्री असून त्यांचं इचलकरंजीतील भगतसिंग बागेजवळ गॅरेज आहे. दरम्यान एक ट्रक बंद पडला असून त्याच्या दुरुस्तीसाठी या असा फोन येसाळ यांच्या मोबाईलवर शनिवारी रात्री बारा वाजता आला. त्यावर भरत आपल्या दुचाकीवरून हातकणंगलेच्या दिशेनं गेले होते, मात्र ते परतले नाहीत. दरम्यान हातकणंगले पोलिसांच्या गस्ती पथकाला भरत यांचा मृतदेह आढळला. त्यावर पोलिसांनी त्यांची ओळख पटवून नातेवाईकांना बोलावून घेतलं आणि डॉग स्क्वॉड फॉरेन्सिक टीमला घटनास्थळी बोलावून तपासाला सुरुवात केली. पहाटे चारच्या दरम्यान हातकणंगले ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आलं. भरत येसाळ यांच्या शरीरावर धारदार शस्त्रानं एकवीस वार करून खून केल्याचं तपासामध्ये स्पष्ट झालंय. या घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक Sagar Patil, P S I Ashwini Waychal, Sangram Patil, Surjit Chavan, Popat Bhandare, Mahadev Khedkar, Suhas Gaikwad यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी दाखल होऊन तपास सुरू केला. दरम्यान अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, पोलीस उपाधीक्षक रोहिणी सोळुंके यांनीही भेट देऊन तपास पथकाला मार्गदर्शन केलं. ट्रक दुरुस्तीसाठी बाहेर पडलेल्या मिस्त्रीचा अशा प्रकारे खून झाल्याचं कळताच रेणुका नगरसह परिसरात खळबळ उडाली आहे.